सरकारी नोकरी लावण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या ठगाबाजास लासलगाव येथून गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की सन 2023मध्ये आरोपी प्रकाश धोंडू कदम हे स्वतः महाराष्ट्र राज्य मंत्रालयातील मुख्य सचिव भूषण गगराणी यांचे PA असल्याचे सांगून तसेच त्यांची मोठमोठ्या व्यक्तींची ओळख असल्याचे दाखवून फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर व साक्षीदार यांना सरकारी नोकरीला लावून देतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी रक्कम 71,50,000 रुपये घेऊन फसवणूक केली. म्हणून पंचवटी पोलीस ठाणे येथे दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा रजिस्टर क्रमांक 73/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याकरिता वरिष्ठांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी प्रकाश धोंडू कदम, राहणार बदलापूर, जिल्हा ठाणे, हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. आरोपी हा आपले स्वतःच्या घरी न राहता कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर व संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आपले अस्तित्व लपवून फिरत होता. आरोपी हा फिरस्ता असल्याने त्याची माहिती काढणे अवघड असतानाही गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी मानवी कौशल्य व तांत्रिक कौशल्य वापरून माहिती काढली की आज रोजी आरोपी लासलगाव निफाड या भागात येणार आहे. त्यानुसार तात्काळ गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत व राजेश राठोड यांच्यासह पथक तयार करून लासलगाव येथे रवाना झाले. आरोपी हा लासलगाव येथे असल्याची माहिती मिळाल्याने लासलगाव परिसरात आरोपीच्या असलेल्या वर्णनानुसार स्थानिक लोकांकडून आरोपीबाबत माहिती घेऊन विंचूर फाटा, लासलगाव, नाशिक येथे सापळा रचून आरोपी प्रकाश धोंडू कदम, वय 47 वर्ष, राहणार बदलापूर, जिल्हा ठाणे यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी पंचवटी पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.